तर नमस्कार मित्रांनो, मी चाललो आहे आता आपल्या कोलीच्या बस स्टँडवर आलो आहे. मला घ्यायचं आहे कांद्याचं बी. आमच्या माऊली हरणे हेअर सलूनच्या बाजूला आमचं बंधू उमेश डगळे यांचं हे दुकान आहे मित्रांनो. कुलस्वामिनी ॲग्रो एजन्सी म्हणून यांचं दुकान ओपनिंग झालेलं आहे 1-2 वर्षापासून. चांगल्यापैकी दुकान चालतं आहे मित्रांनो. तर मी जे बी घेण्यासाठी आलो, तुम्ही येण्या अगोदर या ठिकाणी 2-3 कस्टमर दिसत आहे. बाबा पवार, गणेश भाऊ मगर, लहू मगर यांनीसुद्धा ग्रीन गोल्ड 887 अप्रोड 1 1 हे सीड घेतलं आहे मित्रांनो. चांगल्यापैकी रिझल्ट आहे मित्रांनो त्याचावाला. ही कंपनी फार जुनी आहे, परंतु पहिल्यांदाच या कंपनीने ग्रीन गोल्ड या कांद्याची बियाची निर्मिती केली मित्रांनो. तर उमेश भाऊ यांच्या दुकानाला अवश्य कुलस्वामिनी ॲग्रो एजन्सीला भेट द्या मित्रांनो. या ठिकाणी बरेच औषधी उपलब्ध आहे. मक्कावरील असेल, कपाशी, कांदा, तणनाशके, विविध प्रकारचे औषध या ठिकाणी तुम्हाला मिळेल मित्रांनो. काही प्रमाणात खतही मिळतात. शेतकरी मित्रांसाठी हा खास व्हिडिओ बनवला मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.